तर तुमच्या घरीसुद्धा पिकलेल्या केळी टाकून दिल्या जातात का, किंवा घरातील मंडळी खायला नाही म्हणतात? तर हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी पारंपरिक रेसिपी आज आपण यापासून बनवणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शंभर टक्के तुम्ही पिकलेल्या केळी अजिबात टाकून देणार नाही. तर आज आपण पिकलेल्या केळांच्या खुसखुशीत टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवणार आहोत. ह्या पुऱ्या तीन चार दिवस व्यवस्थित टिकतात. तुम्ही प्रवासामध्ये मुलांच्या डब्यासाठी करून देऊ शकतात. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहे.
चला रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी बघा, आपल्याला इथे दोन पिकलेल्या केळी घ्यायच्या आहे. या केळी सोलायच्या आणि पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्यायच्या आहे. हवं तर तुम्ही मिक्सरवर सुद्धा या फिरवून घेऊ शकतात. तर मी या मॅश करून घेते, तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. केळं छान मॅश झालं की यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे किसनीवर किसून घेतलेला गूळ ॲड करायचा आहे. तर शक्यतो असा किसनीवर किसूनच गूळ ॲड करा, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होतो. यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे गूळ आणि मग यामध्ये अर्धा चमचा बडीशेप पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर टाकायची. हवं तर तुम्ही थोडंसं जायफळसुद्धा वेळेवर किसून यामध्ये ॲड केलं तरीही छान लागेल. याला छान मिक्स झालं की पाव कप आपल्याला चिटोरी रवा म्हणजे अगदी झिरो साईजचा बारीक रवा यामध्ये टाकायचा आहे आणि याला छान मिक्स करायचं. रवा टाकल्यामुळे ह्या पुऱ्या बराच वेळ अशा टम्म फुगलेल्या राहतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे आता हे जे आपलं पातळ मिश्रण तयार झालं आहे केळीचं, त्यामध्ये बसेल इतकीच कणिक ॲड करायची आहे. यामध्ये एक्स्ट्रा पाणी वापरून वगैरे आपल्याला कणिक ॲड करायची नाही आहे. जर तुम्ही पाणी टाकून ही कणिक मळण्याचा प्रयत्न केला तर कणकेची क्वांटिटी वाढते आणि मग पुरींना पाहिजे तशी चव येत नाही. तर आवश्यकतेनुसार यामध्ये लागेल इतकी कणिक टाकायची आणि घट्टसर याची कणिक मळून घ्यायची आहे. तर साधारण मला ही कणिक मळण्यासाठी दीड कप इतकी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं, फक्त घट्टसर मळून घ्या म्हणजे अगदी छान खुसखुशीत पुऱ्या तयार होतात. आता शेवटी अर्धा चमचा असं साजूक तूप घ्यायचं आणि पुन्हा याला चांगलं एकसारखं मळून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. दहा मिनिटापेक्षा जास्त रेस्ट केलं की बऱ्याचदा ही कणिक आहे ना काळी होते, कारण काय होतं की आपण यामध्ये केळं वापरलेलं आहे, त्यामुळे त्याला थोडासा काळपट रंग येऊ शकतो. म्हणून लगेचच दहा मिनिटानंतर याच्या आपण पुऱ्या तयार करायला घेतलेल्या आहे. यातला एक मोठा गोळा काढायचा आणि पुन्हा तो चांगला मळायचा आहे. जशी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जाडसर ही चपाती लाटून घ्यायची आहे. आणि नेहमी Puri लाटताना पिठाचा वापर न करता तेल किंवा तूप लावून ह्या पुऱ्या लाटायच्या आणि एखाद्या कडा असलेल्या वाटीने आपल्याला या एकसारख्या सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे.
या सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही एकदा या पुऱ्या करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि मस्त प्रवासामध्ये किंवा लहान मुलांना दोन तीन दिवस व्यवस्थित टिकतात एवढ्या चविष्ट या होतात, ते खूप आवडीने खातात. तुम्हाला जर अशा पुऱ्या करायच्या नसेल तर एक एक लाटीला असं तेल तूप लावून तुम्ही लाटून घेतली Puri तरीही चालेल. खूप जाड ठेवू नका, नाही तर मग पुऱ्या छान लागत नाही खाताना आणि खूप पातळ पण करू नका. पातळ केल्यामुळे त्या चिवट होतात आणि जाड केल्या की त्या अशा थोड्या कच्च्या लागतात खाताना, त्यामुळे मीडियम थिकनेसच्या या पुऱ्या तयार करून मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहे. या गुळाच्या पुऱ्या आहे, यामध्ये गूळ टाकलाय म्हणून या लगेचच तळल्या जातात, त्यामुळे झाऱ्याने असं तेल टाकत गोल्डन रंग येईपर्यंत दोघंही बाजूंनी मीडियम फ्लेमवर ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तळल्यानंतर आपण या काढून घ्यायच्या. एवढ्या मिश्रणामध्ये साधारण वीस ते बावीस पुऱ्या तयार झाल्या होत्या. पुऱ्यांची क्वांटिटी ही साईजनुसार थोडीफार कमी जास्त होऊ शकते. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी या ठिकाणी तळून घेतल्या आहेत. तुम्हीसुद्धा अशी पारंपरिक पिकलेल्या केळ्यांची रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.